बदलापूरकरांसाठी एक आनंदाची बातमी आहे. आता आपल्या बदलापूरमधील दिव्यांगांसाठी एक जनसंपर्क कार्यालय सुद्धा ओपन झालेलं आहे. अर्थात एक हक्काची जागा दिव्यांग व्यक्तींसाठी. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. अर्थात हे कार्य जे झालेलं आहे ते म्हणजे प्रीतम वानखेडे सर, त्याचबरोबर अनेक असे मान्यवरांचं जे आहे इथे आज आगमन झालेलं आहे, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. तर नमस्कार दादा, खरं तर एक खूप चांगलं कार्य बदलापूरमध्ये आपल्याला पहिल्यांदाच बघायला मिळत आहे. आज आपली सुद्धा इथे उपस्थिती आहे, काय बोलाल?
एक दिव्यांगाकरता एक चांगलं कार्यालय आणि महाराष्ट्रातलं पहिलं कार्यालय हे वानखेडे साहेबांना चालू केलं आहे.
अग्रणी.
आणि ह्या दिव्यांगाची हाक ते पूर्ण मंत्रालय पोस्टवर असो, पूर्ण महाराष्ट्रभर असो, ही जागणार आहे. आणि पुन्हा दिव्यांगाचे जे पगाराचे प्रश्न आहेत, जे पहिले हजार होतो आता तीन हजार मिळावा. त्याच्यानंतर ज्या दिव्यांगाला ह्याच्या आपल्या कर्जाच्या अटी आहेत, जे सहकारी जाचक अटी त्या काढण्यात याव्या, त्याच्याकरता पण ते बरेचसे मंत्रालयात सी एम साहेबाला भेटून ते काम करणार आहेत.
धन्यवाद. तर अर्थात हे जनसंपर्क कार्यालय आपल्या बदलापूर पश्चिम विभागामध्येच आहे. दादा, या कार्यालयाच्या माध्यमातून कुठले कुठले उपक्रम पार पडणार आहेत आणि दिव्यांग व्यक्तींना कशा पद्धतीने मदत होणार आहे?
आपण आज हे जनसंपर्क कार्यालय फक्त दिव्यांगांसाठीच तर नाही, वरिष्ठ नागरिकांसाठी पण आहे आणि तसंच दिव्यांगांसाठी पण आहे. दिव्यांगांचे बरेच प्रश्न आहेत, त्या प्रश्नांकडे सहसा कोणाचं लक्ष नसतं, बरोबर आहे. आता त्याच्यामध्ये कसं आहे की आज दिव्यांगांना हजार रुपये पेन्शन आहे, त्या हजार रुपयामध्ये काही होत नाही. त्यासाठी आपण तीन हजाराची मागणी ऑलरेडी केलेली आहे. सीओ साहेबांनी आपल्याला तसं आश्वासन सुद्धा दिलेलं आहे की आपण ती मागणी पूर्ण करू. आणि त्याच्यानंतर दिव्यांगांना समजा काही लागणाऱ्या ज्या वस्तू वगैरे आहेत त्याही वस्तू बघायला गेलं तर मोफत फ्रीमध्ये मिळतात, केंद्र सरकारकडनं मिळतात. याची कोणालाच माहिती नसते, कुठल्या दिव्यांगांना माहिती नसते. ती माहिती आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवू आणि त्यांच्या त्या वस्तूंसाठी आपण प्रयत्न सुद्धा करू. आणि त्याच्यानंतर दिव्यांगांच्या उदरनिर्वाहासाठी जे लोन सुद्धा असतं, लोन सुविधा आहे, कर्ज सुविधा आहे, या सगळ्या सुविधा ज्या आहेत त्या आपल्या या जनसंपर्क कार्यालयामधून आपण सर्वांचं मार्गदर्शन करून ते त्यांना मिळवून देण्याचे पूर्ण प्रयत्न करू.
अर्थात आपला जो जनसंपर्क कार्यालय आहे त्याचा कालावधी कसा असणार आहे? म्हणजे एखाद्या दिव्यांगाला जर तुमच्याशी संवाद साधायचा तर त्यांनी कसं तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे?
आपण आपल्या जनसंपर्क कार्यालयाचे कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दिलेले आहेत, बरोबर आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे की तुमच्यासारख्यांनी जर मनावर घेतलं तर खरंच आपलं कार्य खूप चांगलं होऊ शकतं. कारण की पत्रकार म्हटलं तर आज हा राजकारणातला एक खूप मोठा घटक आहे. जर तुम्ही मनावर घेतलं तर प्रत्येक दिव्यांगांचे प्रश्न इझिली सुटू शकतील.
तर अर्थात जर आपण बघत असेल तर गेल्या काही दिवसांपूर्वी सुद्धा आपण रेल्वेमधील जो दिव्यांग डब्बा आहे त्यामध्ये सुद्धा जे रेग्युलर आपले प्रवासी आहेत ते सुद्धा राज्य करतात असं आपल्याला बघायला मिळालं. अनेक अशा समस्यांना जे आहे आता कुठेतरी वाचा इथे फुटणार आहे. नमस्कार दादा, आज प्रमुख उपस्थिती आहे आपली देखील इथे, आज काय बोलाल, कसं वाटतंय?
नमस्कार. वानखेडे साहेबांना तर मी धन्यवादच करेल की आम्ही जी संस्था चालवते मतिमंद मुलांसाठी, त्यांच्यासाठी एक जनसंपर्क कार्यालय दिव्यांगांसाठी त्यांनी ते ओपन केलं आहे, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. आणि त्यांनी आमच्या संस्थेला भेट देऊन आमची जी समस्या समजून घेतली, ती समस्या म्हणजे ओपन जिमसाठी आम्ही मुलांच्या शारीरिकदृष्ट्या मागणी केली होती, त्याचा पाठपुरावा सरांनी खूप छानपैकी आम्हाला दिलेला आहे आणि ते करतासुद्धा आहे.
अर्थात अविनाश देशमुख सर सुद्धा आपल्यासोबत असणार आहे. नमस्कार. अनेक असे जनसंपर्क कार्यालय बदलापूर शहरामध्ये ओपन होत असतात, मात्र हा काहीतरी वेगळा जनसंपर्क कार्यालय आपल्याला दिसतोय जो दिव्यांगांसाठी काम करणार आहे. कसं वाटतंय, काय बोलाल?
मी प्रथमतः दायमा साहेबांचं राष्ट्रवादी काँग्रेस बदलापूर शहरामध्ये माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून स्वागत करतो. महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्य कार्यालयातून काही आम्हाला सूचना असतात की प्रदेशच्या कुठल्याही सेलचे अध्यक्ष जर तुमच्या शहरात असतील तर त्यांचं एक स्वागत केलं पाहिजे. त्या उद्देशाने मी त्यांचं आज स्वागत केलं. आणि राहिला प्रश्न तुमचा दिव्यांगाचा, जे का रंजले गांजले त्याची म्हणून आपुले, या सेवाभावीतून दिव्यांगाची सेवा माझे मित्र सहकारी करतात आणि त्यांच्या सेवेला चांगली इथून आज सुरुवात झालेली आहे. मी तुमच्या माध्यमातून असं बदलापूर शहराच्या आणि आसपास ग्रामीणच्या लोकांना असं आवाहन करतो की इथं ज्या काही दिव्यांगाच्या बाबतीत काही छोटे मोठे प्रश्न असतील, उदरनिर्वाहाचा प्रश्न असेल.